ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. आपण ज्याला अध्यात्म अध्यात्म म्हणतो ते प्रत्यक्षात काय असतं, तर आपल्याला असं लक्षात येतं की सद्गुणांचं संवर्धन आणि दुर्गुणांचं निराकरण म्हणजे अध्यात्म. आपले दुर्गुण असतील ते कमीत कमी करत आणणं आणि आपले सद्गुण असतील ते वाढवत वाढवत जाणं म्हणजे प्रत्यक्षामध्ये अध्यात्माचं आचरण करणं असं आपण म्हणू शकतो. ह्या सद्गुणांमध्ये सर्वात महत्त्वाचा सद्गुण जर कशाला म्हणत असतील तर तो सद्गुण म्हणजे कृतज्ञता. अलीकडच्या काळामध्येही या सद्गुणा सद्गुणाला खूप महत्त्व आलेलं आहे. आपण ग्रॅटिट्यूड किंवा ग्रॅटिट्यूडच्या बाबतीमधली अनेक पुस्तकं वाचत असतो, अनेक यूट्यूबवरती आपण त्याचे व्हिडिओज तुम्ही बघत असाल, अनेक पुस्तकं या विषयावरती आता नवीन नवीन लोकं लिहायला लागलेली आहेत. आणि आपल्या मनामध्ये जर कृतज्ञतेची भावना असेल तर वेगवेगळे अक्षरशः चमत्कार घडतात अशा प्रकारची लोकं वर्णन करताना आपल्याला दिसतात. त्याचं एक आणखीन स्वरूप म्हणजे thanks giving, हे सगळं आपण वाचत असतो. आता ही कृतज्ञता म्हणजे काय? आपल्याकडे दोन शब्द आहेत, कृतज्ञता आणि कृतघ्नता. कृतज्ञता म्हणजे उपकारांची जाणीव असणं. आपल्यावरती ज्यांनी उपकार केलेले असतील त्या उपकारांची जाणीव असणं म्हणजे कृतज्ञता, आणि उपकारांची जाणीव न ठेवणं म्हणजे कृतघ्नता. आता कृतज्ञता हा अत्यंत भयानक अपराध आहे असं मानलं जातं. आपल्याला चिंतन करायचं आहे ते कृतज्ञतेचं करायचं आहे. संतांनी कृतज्ञता ह्या विषयाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि कृतज्ञतेचा भाव प्रत्येकाच्या मनामध्ये असायला पाहिजे असं संत म्हणतात. संत कृतज्ञतेचा भाव जपताना आपल्याला दिसतात. आपल्यावर ज्यांची ज्यांची उपकार केलेले आहेत त्या उपकारांची त्यांना जाणीव आहे आणि ते उपकार वर्णन करणारे अनेक संतांचे अभंग आपण वाचतो. संत सर्वात महत्त्वाचा उपकार कोणाचा आहे आपल्यावरती असं सांगतात, तर ते असं सांगतात की आमच्यावरती संतांचे खूप मोठे उपकार आहेत. तुकोबांचा एक अत्यंत प्रसिद्ध अभंग आपण त्याचं चिंतन करूया.
तुकोबा संतांचे उपकार आपल्यावरती काय आहेत त्याचं वर्णन करताना असं म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. तुकाराम महाराज या अभंगामधून संतांनी आपल्यावरती काय काय उपकार केलेत ह्याचं वर्णन करताना असं म्हणतात की तीन प्रकारचे उपकार संतांनी आमच्यावरती केलेले आहेत, ते खूप महत्त्वाचे आहेत असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि ह्या उपकारांची परतफेड मी कशी करू? त्यांच्या उपकारांची परतफेड करणं मला शक्य नाही. माझा जीव जरी त्यांच्या पायावरती ठेवला, माझा जीव जरी अर्पण केला तरी त्यांच्या उपकारांची परतफेड करणं मला शक्य नाही असं तुकाराम महाराज वर्णन करतात. तुकाराम महाराज पहिल्या चरणामध्ये असं म्हणतात की काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. आता तीन प्रकारचे उपकार याच्यामध्ये संपूर्ण अभंगामध्ये वर्णन केलेले आहेत. पहिल्या अभंगामध्ये पहिल्या चरणामध्ये जागविती, नंतर शिकविती आणि नंतर सांभाळीती. ते आम्हाला जागवतात, आम्हाला शिकवतात आणि आमचा सांभाळ करतात असं संतांच्या बाबतीमध्ये तुकाराम महाराज म्हणतात. पहिल्या चरणामध्ये असं सांगितलंय की मज निरंतर जागविती. संत हे आपल्याला केवळ ज्ञान देत नाहीत तर ते आपल्याला जागवतात, अंधारात फसलेल्या मनाला प्रकाश देतात, जीवनाच्या चुकीच्या वाटेवर आपण जायला लागलो असताना आपल्याला चेतावणी देतात, आम्हाला अडवतात, आणखी सांगतात इथं धोका आहे आणि कुठल्या वाटेवरती जा हेही सांगतात, आपल्याला जागं करत असतात. संतांच्या चरित्रामध्ये ह्याच्याबाबतची अनेक उदाहरणं आपल्याला वाचायला मिळतात. नामदेवराय हे आपल्याकडे संतांचं खूप मोठं नाव, संत शिरोमणी नामदेवराय असं आपण त्यांना म्हणतो. नामदेवरायांची अनेक जी वैशिष्ट्य आहेत त्यातील एक महत्त्वाचं वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे नामदेवरायांनी केलेलं जे कार्य आहे त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं कार्य म्हणजे नामदेवरायांनी मराठीतलं पहिलं आत्मचरित्र लिहिलं. स्वतःचं चरित्र, आत्मचरित्र लिहिणारे नामदेवराय हे मराठीतील पहिले आत्मचरित्रकार. त्यांनी आत्मचरित्रपर अभंग लिहिलेले आहेत. ते जे अभंग आहेत त्या अभंगामध्ये त्यांनी आपल्या जीवनातील अनुभव सांगितलेले आहेत.
त्याच्यामध्ये जी एक महत्त्वाची कथा येते की नामदेवराय संत कसे झाले याचं वर्णनच नामदेवरायांनी आपल्या चरित्रामध्ये केलेलं आहे. नामदेवराय आपल्याला माहीत आहे की बालभक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. पांडुरंग परमात्मा त्यांच्या हातातलं जेवण किंवा नैवेद्य त्यांनी भक्षण केला अशी कथा आपण वाचलेली असते. हे नामदेवराय एकदा आळंदीला गेले. संतांची भेटी घेण्यासाठी ते आळंदीला गेले. आळंदी म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींचं गाव, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही चार जगप्रसिद्ध भावंड त्या ठिकाणी आहेत. त्यांची भेट घ्यावी म्हणून नामदेवराय त्या ठिकाणी गेले. नामदेवराय आलेले बघताच, आता हे नामदेवराय निवृत्तीनाथांपेक्षा सुद्धा वयाने मोठे आहेत. नामदेवराय आलेले बघितलं निवृत्तीनाथांनी आणि नामदेवरायांच्या चरणावरती त्यांनी लोळण घेतली, नमस्कार केला त्यांना. निवृत्तीनाथांनी नमस्कार केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी देखील त्यांना नमस्कार केला. त्याच्या पाठोपाठ सोपानदेवानेही त्यांना नमस्कार केला. हे सगळं वर्णन नामदेवरायांनी केलंय बरं. हे सगळे नमस्कार करतायत म्हटल्यानंतर नामदेवरायांना बरं वाटलं. नमस्कार केल्यानंतर त्याच्यानंतर होती मुक्ताबाई. पण मुक्ताबाईंनी काही नामदेवरायांना नमस्कार केला नाही. मुक्ताबाई म्हणाली, असतील श्रेष्ठ, अगं मुक्ते, हे आपल्याकडे किती मोठे श्रेष्ठ भक्त आलेत बघ, त्यांना नमस्कार कर. तर मुक्ताबाई असे म्हणते की ते श्रेष्ठ आहेत की नाही मला माहीत नाही, ते मोठे असतील, परंतु आपण जर बघितलं तर ते त्यांना आत्मप्रचिती आलेली आहे का, त्यांना परमात्म्याचं प्रत्यक्ष ज्ञान झालेलं आहे का, तसं झालेलं आहे असं मला वाटत नाही त्यांच्या वर्तनावरून, म्हणून मी त्यांना नमस्कार करणार नाही. नामदेवराय वैतागले, ही छोटीशी मुक्ता मला काय म्हणते. मुक्ताबाई म्हणाले की नामदेवांना प्रत्यक्षामध्ये ज्ञान झालंय की नाही हे आपण तपासून बघूया. आणि म्हणून ते तपासून बघण्यासाठी सगळ्या त्या संत मंडळींनी गोरोबा काकांना निमंत्रण दिलं. गोरोबा काका त्या ठिकाणी आले आणि गोरोबा काका म्हणजे कुंभार, कुंभार असलेले गोरोबा काका थापटणं बरोबर घेऊन आले. आपल्याला माहीत आहे की कुंभार ज्याला मडकं तयार करतो त्याला ते मडकं तयार झाल्यानंतर ते मातीचं मडकं भाजण्यात येतं आणि भाजून ते पूर्ण व्यवस्थित भाजलंय की नाही बघण्यासाठी त्याच्यावरती आपल्या थापटण्याने तो प्रहार करतो आणि त्याला पाहिजे तसा सुंदर आवाज त्याच्यातनं आला म्हणजे ते मडकं तयार झालं असं तो समजतो. त्याप्रमाणे गोरोबा काका एक एक संतांच्या डोक्यावरती आपलं थापटणं मारायला लागले. निवृत्तीनाथांच्या डोक्यावरती त्यांनी थापटणं मारलं. निवृत्तीनाथांनी पांडुरंगाचं नाव घेतलं, नमस्कार केला. ज्ञानेश्वर माऊलींच्या डोक्यावरती त्यांनी थापटणं मारलं. ज्ञानेश्वर माऊलींनी हरिओम म्हटलं. त्यानंतर सोपानदेवांच्या डोक्यावरती मारलं, तेही हसले आणि त्यांनी भगवंताचं नाव घेतलं.
ज्यावेळेला नामदेवरायांच्या डोक्यावरती ते थापटणं मारणार गोरोबा काका, यावेळेला नामदेवराय भडकले. ते म्हणाले, हा काय खेळ चालवला आहे तुम्ही, काय चेष्टा करताय ही? म्हणून ते वैतागले आणि उठले. त्याला मुक्ताबाईने जो सवाल केला आहे तो नामदेवरायांनी स्वतःच वर्णन करून ठेवलेला आहे. मुक्ताबाई नामदेवरायांना असं म्हणते, अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार गेला नाही. अरे तो नेहमी देवाच्या सान्निध्यात असतोस ना, देव तुझ्याच बरोबर सातत्याने असतात ना, मग तुझा अहंकार कसा अजून गेला नाही, असं मुक्ताबाई नामदेवरायांना म्हणते. नामदेवराय आणखीन वैतागले आणि रागारागाने ते तिथून निघाले. ते थेट पंढरीनाथाकडे आले, पांडुरंगाकडे. पांडुरंगाकडे आलेले ते रुसलेले होते, चिडलेले होते. पांडुरंगाने त्याला बघितलं आणि पांडुरंगाने हसत हसत विचारलं, अरे नामदेवा झालं तरी काय, कशाला एवढा वैतागलेला आहेस? नामदेवराय म्हणायला लागले, तुझे ती संत मंडळी जो सांगतोस खरी, पण ती संत मंडळी वगैरे काय नाहीत, कैकाडे आहेत, अत्यंत निष्ठुर आहेत, डोक्यावरती थापटण्या मारतात, मला भाजून काढलं असतं. मडकं म्हणायला लागले, माझं पिकलेलं नाही, ते तयार झालेलं नाही, म्हणून मला भाजून काढत होते, म्हणून मी तिथून निघून आलो. पांडुरंग म्हणायला लागले, नामदेवा अरे संतांच्या संगतीचा तो अव्हेर करतोयस, त्यांना दूर लोटतोयस हे बरं नाही. अरे संतांची संगती अनायसे तुला मिळालेली होती, त्यांना तू शरण जायचं, त्यांना तू नमस्कार करायचं सोडून त्यांचे नमस्कार घेत राहिलास, हे कसं काय केलंस? किती श्रेष्ठ संत मंडळी ही, आणि तू त्यांचा अव्हेर करतोस. आणि हे बघ, मी तुझ्याशी बोलतो, तू दिलेला नैवेद्य खातो, ह्याचा अर्थ असा नव्हे की हेच माझं रूप आहे, हेच माझं स्वरूप आहे. माझं स्वरूप जर तुला जाणून घ्यायचं असेल तर तुला संतांना शरण जावं लागेल, सद्गुरूंना शरण जावं लागेल. आणि ज्या वेळेला तू सद्गुरूंना शरण जाशील त्यावेळेला तुला तुझी आत्मप्रचिती येईल आणि माझं चरित्र काय आहे हे तुला कळेल, मी कोण आहे हे तुला प्रत्यक्षामध्ये कळेल. नामदेवराय विचार करायला लागले. पहिल्यांदा मुक्ताईने त्यांना जागं करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते जागे झालेले नव्हते. आता प्रत्यक्ष पांडुरंगानेच त्यांना सांगितलं की सद्गुरूला शरण जा. मग कोणाला शरण जाऊ? तर त्यांना म्हणाले की तू औंढ्या नागनाथाला जा, तिथं तुला सद्गुरू भेटतील. त्याप्रमाणे नामदेवराय औंढ्या नागनाथाकडे जायला लागले. ते जात असताना वाटेमध्ये दमले आणि न्याहारी करायची म्हणून एका ठिकाणी बसले आणि न्याहारीसाठी त्यांनी आपली न्याहारीची जी पुरचुंडी होती ती उघडली. एवढ्यात तिथे कुत्रा आला आणि त्यांची ती रोटी होती ती घेऊन तो त्यांनी घेतली आणखीन तो धावायला लागला. त्यांनी तोंडात घेतली आणि तो निघाला. नामदेवराय चिडले आणि दगड घेऊन त्याच्या पाठीमागे लागले. कुत्रा जोराने धावत धावत निघून गेला. नामदेवराय म्हणाले, आणखीन ते उपाशी राहिले. वैतागलेल्या अवस्थेमध्ये तसेच पाणी वगैरे पिऊन ते औंढ्या नागनाथाला कसेबसे पोचले.
औंढ्या नागनाथाला तिथं शंकराचं प्रसिद्ध मंदिर, त्या मंदिरामध्ये नमस्कार करण्यासाठी म्हणून नामदेवराय जातात. बघतात तर काय, त्यांना एक विचित्र दृश्य दिसलं. एक म्हातारा व्यक्ती कशी बसलेली होती तर ती झोपलेली होती, ती सुद्धा गाभाऱ्यात. नुसती झोपली नव्हती तर तिने आपले पाय शंकराच्या पिंडीवरती ठेवलेले होते. नामदेवराय बघून म्हणाले, हा वेडा की काय, हा खुळा आहे की काय, ही व्यक्ती कोण आहे, ही देवाच्या पिंडीवरती पाय ठेवतात काय? नामदेवरायांनी त्यांना उठवलं. नामदेवराय म्हणाले, अरे तू खुळा आहेस काय, काय आरंभलंयस हे? ते म्हणाले, ती व्यक्ती म्हणते की काय झालं बाबा, कशासाठी मला उठवलंस? अरे तू पाय कुठे ठेवलेस बघितलेस का? अरे मला काय कळत नाही रे, तू पाय ठेवलेस ते शंकराच्या पिंडीवरती ठेवलेले आहेस. ती व्यक्ती म्हणायला लागली, नामदेवा अरे माझी काही शक्ती राहिलेली नाही रे आणि मला माझे पाय हलवता येत नाहीत. तू असं कर, माझे पाय उचल आणि जिथं देव नाही त्या ठिकाणी पाय ठेव. आता ही व्यक्ती कोण होती तर ती व्यक्ती म्हणजे विसोबा खेचर होते. नामदेवानी ज्या वेळेला विसोबाने सांगितलं की अशा ठिकाणी माझे पाय ठेव की जिथं देव नाही, आता ही कथा सांगताना कित्येक हरदासी बुवा असं जोरदार वर्णन करतात की ज्या ठिकाणी विसोबांचे पाय ठेवले तिथून एक पिंडी आली, उचलून दुसरीकडे ठेवली आणखीन एक पिंडी आली, असा काही चमत्कार नामदेवराय वर्णन करत नाहीत. परंतु विसोबाने ज्यावेळेला सांगितलं की जिथं देव नसेल तिथं तू पाय ठेव, त्यावेळेला नामदेवराय जागे झाले. आतापर्यंतच्या निद्रेमध्ये असलेले नामदेवराय जागे झाले. विसोबाने सांगितल्यामुळे ते जागे झाले आणि विचार करायला लागले. ही जागृती आहे, ही संतांनी जागं केलं त्यांना आणि ते विचार करायला लागले की अरे अशी कुठली जागा आहे की जिथं देव नाही, मी कुठे पाय ठेवेन ते पाय माझे नेहमीच अशा ठिकाणीच असतील की ज्या ठिकाणी देव आहे. देव सगळीकडे आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. इथं भूत म्हणजे पंचमहाभूत. पंचमहाभूतांनी जे जे काही निर्माण झालेलं आहे ते ते कोण आहे तर भगवंत आहे. मग अशी कुठली जागा आहे की ज्या ठिकाणी भगवंत नाही? तर अशी कुठलीच जागा नाही हे नामदेवांना उमगलं. नामदेवरायांनी विसोबांचे चरण धरले, ते त्यांना शरण गेले आणि विसोबांनी त्यांना उपदेश केला आणि नामदेवरायांना आपला गुरु मिळाला आणि नामदेवरायांचे डोळे उघडले. नामदेवरायांनी एका अभंगामध्ये अतिशय सुंदर गोड असं याचं वर्णन केलेलं आहे. सद्गुरु सारिखा सोयरा जीवलग, सद्गुरु सारिखा सोयरा जीवलग, तोडिला उद्वेग संसारीचा, काय उतराई होऊ कवण्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले, माझे सुख मज दाविले डोळा, दिदली प्रेम कळा नाम मुद्रा, दिदली प्रेम कळा नाम मुद्रा, माझे सुख मज दाविले डोळा, डोळियाचा डोळा उघडिला जेणे, लेवविले लेणे आनंदाचे, काय उतराई होऊ कवण्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले, नामा म्हणे निकी सापडली सोय, न विसंबे पाय खेचराचे, काय उतराई होऊ कवण्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले. डोळ्याचा डोळा त्याने उघडला, मला जागं केलं, मला आनंदाचा माझा साठा जो आहे तो मला दाखवला. तो परमात्मा सर्वत्र आहे, तो केवळ त्या विटेवरती नाही, तो सर्वत्र आहे हे त्यांना उमगलं. नामदेवराय शरण गेले आणि अभंग म्हणत म्हणत ते निघाले. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, गोत्र विठ्ठल, सगळीकडे आता त्यांना विठ्ठलच दिसायला लागला. त्यांना आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी केवळ पंढरपूरला जाण्याची आवश्यकता नव्हती, सर्वत्र त्यांना विठ्ठल दिसायला लागला. नामदेवराय परत येत असताना पुन्हा नाश्त्याच्यासाठी ते बसले आणि त्यांनी पुरचुंडी उघडली आणि आता ते खाणार इतक्यात पुन्हा तो कुत्रा आला आणि कुत्र्याने ती भाकरी आहे ती घेतली आणखीन तो जायला लागला. नामदेवरायाने ती जी तुपाची वाटी होती ती घेऊन म्हणायला लागली, पांडुरंगा थांब थांब, कोरडी आहे भाकरी, तुझ्या गळ्याला ती लागेल, त्याला तूप थोडं घे आणि तूप पण घाल. पांडुरंगच त्या कुत्र्याच्या रूपामध्ये आहे ते त्यांच्या लक्षात आलं. पांडुरंगाने त्याला विचारलं, नामदेवा हे तुला कसं कळलं की मी सर्वत्र आहे, त्या कुत्र्यामध्ये पण मी आहे, मांजरामध्ये पण मी आहे, ह्या झाडांमध्ये मी आहे, उडणाऱ्या पाखरांमध्येही मी आहे, त्या ढगांमध्येही मी आहे, बाजूच्या नदीच्या पाण्यामध्येही आहे, तुझ्या हातातल्या तुपाच्या वाटीमध्ये सुद्धा मीच आहे आणि तुझ्यामध्ये सुद्धा मीच आहे, हे तुला कसं कळलं? नामदेवराय म्हणतात की खेचराच्या कृपेने कळलं, संतांच्या कृपेने कळलं. नामदेवरायांच्या वरती जशी संतांनी कृपा केली आणि त्यांचे डोळे उघडले, त्यांना जागं केलं, तसे उपकार आमच्यावरतीही संत करत असतात. त्याची आठवण आपण ठेवली पाहिजे. आपण संतांच्या चरणी लीन झाल्यानंतर संतांना निश्चितच आपल्याला उद्धरण देतील आणि आपल्याला जागे करतील. त्यांनी आपला उद्धार करावा अशी त्यांना आपण विनंती करूया आणि त्यांना शरण जाऊया. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.